Prakash आंबेडकरांनी महाविकास आघाडीवर घणाघात केलाय. महाविकास आघाडी Dalit आणि मुसलमानांना, अल्पसंख्याकांना विसरली असल्याचं Prakash Ambedkar यांनी ट्विटद्वारे म्हटलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत ज्यांनी मदत केली त्याबाबत उद्धव यांनी आभार मानले होते. मात्र आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी ट्विट करत मविआवरच निशाणा साधलाय. तर लोकसभा निवडणुकीत ज्यांनी मदत केली त्याबाबत उद्धव यांनी आभार मानले होते. मात्र आता त्यावर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूयात. तुमचे पक्ष वाचवण्यात Dalit, बौद्ध यांच्या भूमिकेचा उल्लेख सुद्धा करावासा वाटत नाही. ही खरी त्यांची मानसिकता. Dalit आणि बौद्धांनो आता शहाणे व्हा. तुम्ही त्यांचे पक्ष वाचवलेत, पण तुम्ही त्यांच्या खिजगणितातही नाही. हॅशटॅग घरात आहे पीठ असं ट्विट यावेळेस प्रकाश आंबेडकरांनी केलंय.